किलो हाय चारशे पन्नास रुपये किलो.
नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये आणि नवीन एका जागेवर. मंडळी, आज आपण आलेलो आहे मालवणचा जो स लिलाव असतो तो लिलाव या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हा जो लिलाव आहे हा दोन प्रकारचा लिलाव असतो, एक सकाळी भरतो आणि एक संध्याकाळी भरतो. आज जो पाहणार आहोत आपण तो संध्याकाळचा लिलाव असणार आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण असे पाहणार आहोत की हा जो लिलाव असतो तो कुठे भरतो, कोणत्या दिवशी मासे स्वस्त असतात, त्याच्यानंतर ह्या लिलावामध्ये कोणकोणत्या प्रकारचे मासे येतात, त्यानंतर जे मासे आलेले असतात तर ते म्हणजे कटिंग करणं असेल किंवा साफ करणं असेल अशी सोय आहे का, त्यानंतर मासे घेतल्यानंतर जर आपण इथे लोकल असाल तर ठीकच आहे, परंतु जे आपले पर्यटक आहेत, जे लांबचे आहेत त्यांच्यासाठी काय सुविधा आहे का, म्हणजे जे मासे आहेत ना ते पार्सल नेण्याची, हे जी जी संपूर्ण माहिती आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात.
मंडळींनो, हे माशाचं जाळं घेऊन जात आहेत. छोट्या बोटी असतात त्या ह्या बोटीत घालून त्या मोठ्या बोटींकडे घेऊन जातात. समोर मंडळी बघू शकताय ही छोटी बोट चाललेली आहे. ती मोठी जी जहाजं असतात त्याच्यात मासे मारून आणून तिथे ठेवले जातात, कारण ती बोट कडेला येऊ शकत नाही आणि ह्या छोट्या बोटीत घालून ते मासे समुद्रकिनारी आणले जातात आणि लिलावात विकले जातात.
मंडळींनो, जे समोर पाहत आहे ना ते मच्छी मार्केट आहे. जो सकाळचा लिलाव असतो ना तो त्या ठिकाणी भरतो आणि बरोबर संध्याकाळचा जो लिलाव असतो ना तो दांडी या ठिकाणी भरतो. म्हणजे हे जे अंतर आहे हे जवळपास अर्धा किलोमीटरच्या आसपास आहे. सकाळचा जो लिलाव आहे तो तिकडे भरतो आणि जो संध्याकाळचा लिलाव आहे ना तो या साईडला भरतो. आता आपण बघूया मंडळींनो ह्या लिलावामध्ये कोणकोणत्या प्रकारचे मासे आलेले आहेत ते.
समोर आहे ते हलवा आहे, सौंदाळे हलवा आणि लास्ट आहे ते मुशी आहेत. या ठिकाणी पण हलवा आहे. हे छोटे सुरमई आहेत. मंडळी समोर आहेत ते बांगडे आहे, कोकर आहे. आता हे जे दादा उचलते तो मुशी म्हणतात त्याला. हे बघा, या काकीकडे आहेत कुर्ले आहेत, हे सनाके म्हणजे छोटी सुरमई. त्यानंतर असे हे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत मंडळींनो. हे काका काढतायत कुर्ले, कुर्ले म्हणजेच खेकडे. ही जी टोपली आहे हे दीडशे रुपये सांगतायत.
त्यानंतर या ठिकाणी आहेत छोटे सुरमई, सनाके, हे बांगडे आहेत. त्यानंतर या ठिकाणी पण भरपूर मासे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बांगडे आहेत, कोकर आहे. त्यानंतर समोर बघू शकताय मंडळी, बांगडे जास्त आहेत आजच्या बाजारामध्ये. हे बघा, या दादाने पण इकडे बांगड्याचे वाटे वगैरे लावलेले आहेत, कुर्ले आहेत त्या.
चारशे पन्नास रुपये किलो.
मंडळी या ठिकाणी आहेत हलवा आहे, करली आहे, सौंदाळे, छोटी सुरमई, प्रॉन्स आहेत. या ठिकाणी एक मा काकी सुरमई वजन करतायत. हे बघा, सुरमईचे आहेत, हलवा आहे पुन्हा तिकडे प्रॉन्स आहेत त्यालाच. त्यानंतर इकडे आहे तो सुरमई आहे बघा, मोठमोठे ठेवलेले आहेत. या ठिकाणी सुरमई पापलेट आहेत, या साईडला बांगडे ठेवलेले आहेत. मंडळींनी हे आहेत सगळे बांगडे. आज बांगड्याची जी आवक आहे ती खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे.
अ, मंडळींनो, आपण आता पाहिलं की मासे कोणकोणत्या प्रकारचे आलेले आहेत. आता आपण असं पाहूया की कोणत्या दिवशी कोणते मासे हे स्वस्त असतात. हा खूप जणांना पडलेला प्रश्न असतो. मंडळींनो, सांगायचं म्हणजे ज्या दिवशी ज्या माशाची आवक जास्त असते, म्हणजे ज्या दिवशी जे मासे जास्त येतात त्या दिवशी त्या माशाचा रेट हा थोडाफार कमी असतो, जो किंमत आहे ती थोडीफार कमी असते. बांगडे खूप प्रकारे म्हणजे खूप जास्त प्रमाणात आलेले आहेत, त्यामुळे आज जो बांगड्याचा रेट आहे तो कमी आहे. मंडळींनो, आता आपण म्हणजे रेटबद्दल बोललो आणि आता आपण पाहूया की जे साफ करणारे असतात ना ते लिलावाच्या आपल्याला दोन्ही साईडला, लिलाव जो मध्ये भरलेला आहे त्याच्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला अशा दोन्ही साईडला तुम्हाला साफ करणारी मंडळीसुद्धा भेटतात. आता आपण बघूया की ते कशा प्रकारे साफ केले जातात मासे.
मंडळींनो, हे काकी आहेत, हे प्रॉन्स साफ करतायत, म्हणजे त्याचं जे कवर आहे ते वेगळं करतायत. हे पण काकी सेम तेच करतायत. या ठिकाणी आहेत बांगडे आहेत वाटतं छोटेसे. या काकी सुरमई कटिंग करतायत. हे बघा, सुरमई एक म्हणजे काळजीपूर्वक कटिंग करावी लागते मंडळींनो, आणि त्याला खूप टाइम पण जातो. जसे आपल्याला पीस पाहिजे तसे ती कटिंग केली जाते.
मंडळींनो, अशा प्रकारे हा जो लिलाव असतो हा नेहमी सकाळी आणि संध्याकाळी भरत असतो. हा बघू शकताय संध्याकाळी. इतर वेळेला या लिलावामध्ये प्रचंड गर्दी असते, थोडीशी आज गर्दी कमी आहे मंडळींनो. हा बघू शकताय हा जो लिलाव आहे पूर्ण या साईडला आणि या साईडला हा भरपूर मोठा लिलाव असतो.
हा मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला बॉक्स मिळतात. या बॉक्समध्ये तुम्ही बर्फ घालून ना ते पॅक करून घेऊन जाऊ शकता. हे बघा.
मंडळी, आपण जे आता आईस बॉक्स पाहिले आणि असेच लिलावाच्या शेजारी बर्फाच्या गाड्या सुद्धा असतात, तिथून तुम्ही बर्फ खरेदी करून आईस बॉक्समध्ये घालून घेऊन जाऊ शकता.
आता जो आपण घेतलेले आहेत हे आहेत बांगडे आणि हे बांगडे आहेत फक्त पन्नास रुपयाचे आहेत. मंडळींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. कसा वाटला व्हिडिओ आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.